हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणाऱ्या गोड पोळ्या शेंगदाण्याच्या कशा बनवणार आहोत ते पाहणार आहोत. इथे मी एक वाटी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. आणि त्याच मेजरमेंटच्या वाटीने मी एक वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही एक वाटी शेंगदाण्यांसाठी अर्धी वाटी साखर घेऊ शकता. इथे मी एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटीला अगदी थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. हे सर्व आपण बारीक करून घेणार आहोत आणि जेव्हा आपण ते बारीक करू तेव्हा त्यात आपण वेलची सोलून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता याचे कवर इथे आपण काढून घेणार आहोत आणि जो आतला वेलचीचा भाग आहे तो आपण टाकणार आहोत आणि त्याचे कवरही आपण बारीक करताना टाकणार आहोत. त्यामुळे कवर देखील खूप छान बारीक होतात. इथे मी सर्व वेलची सोलून घेतलेले आहेत, सर्व भाग वेगवेगळे करून घेतले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण याचे छान बारीक कूट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी याचा कूट करून घेतलेला आहे. अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही हे प्रमाण घेतले तरी चालेल किंवा कमी गोड आवडत असेल तर साखर थोडीशी वापरली तरी चालेल. पण जेव्हा आपण हे बारीक करण्यासाठी घेऊ तेव्हा अख्खे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट जर घेतला तर नंतर ते मिक्सरला फिरवताना अगदी चिकट होतो, खूप तेलकट होतो. त्यामुळं आपण अख्खे शेंगदाणे वापरणार आहोत. तुम्ही हे स्टोअर करून 1-2 महिन्यांसाठी ठेवू शकता. इथे मी आपण नॉर्मल जशी कणिक भिजवतो तशी मी कणिक भिजवून घेतलेली आहे. अगदी आपण चपाती बनवताना जशी कणिक भिजवतो त्या पद्धतीने मी कणिक भिजवून घेतलेली आहे. आता याची आपण थोडीशी पारी लाटून घेणार आहोत. ही थोडीशी लाटून घेतली की मग आपण याच्यामध्ये सारण केलेलं भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने पारी करून जर तुम्ही सारण भरलं तर ही पोळी अजिबात फुटत नाही किंवा सारण हे पूर्ण चारी बाजूने पसरतं. त्यामुळे आधी थोडीशी पारी आपण लाटून घेणार आहोत आणि नंतर तिला आपण स्टफ करून व्यवस्थित चारी बाजूने त्याचं तोंड बंद करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथं मी भरपूर घातलेलं आहे. लहान मुले अगदी खूप आवडीने खातात. जर तुम्हाला डब्बा करण्यासाठी जर काहीतरी द्यायचं असेल मुलांना वेगळं तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूप मुले आवडीने खातात. हे आपण अशा पद्धतीने छान बंद करून घेणार आहोत. याची कणिक असते ती अगदी पातळ बनवायची नाही, नाहीतर ही पोळी फुटण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि आता मी हे अशा पद्धतीने बंद करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे छान दोन्ही हाताने मध्ये धरून प्रेस करायचं, म्हणजे जे आपण सारण किंवा स्टफिंग भरलेलं होतं ते चारी बाजूनं कडेनं जाईल. आता हे मी दोन्ही बाजूने पिठात बुडवून घेते आणि नंतर पुन्हा एकदा पोळपाटावर ठेवल्यानंतर हाताने प्रेस करायचं आणि मग पुन्हा आपण याला छान एकसारखं लाटून घेणार आहोत. अगोदर मध्ये एकसारखे आपण गोल लाटणार आहोत आणि नंतर आपण तिचे कोपरे लाटणार आहोत. जशी आपण पुरणपोळी बनवताना पोळ्या लाटतो तसंच आपण हे लाटून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, हे सारण आपलं अगदी चारी बाजूनं स्प्रेड झालेलं आहे. अगदी हलक्या हातानं आता याचे कोपरे किंवा साईड लाटून घ्यायच्या, म्हणजे कडेनंही अगदी जाड राहणार नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपली पूर्ण पोळी लाटून झालेली आहे. आता इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल सोडलेलं आहे. तवा छान गरम झाला की आपण त्याच्यावर लाटलेली पोळी टाकणार आहोत आणि दोन्ही बाजूने छान शेकून घेणार आहोत. एका बाजूने छान फोड आले की आपण ही पोळी टर्न करून घेणार आहोत किंवा पलटणार आहोत आणि पुन्हा ही दोन्ही साईडने छान भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही पोळी अगदी टम्म आपल्या पुरणपोळीसारखी फुगते, खायलाही खूप सुंदर लागते. अगदी कोरडीही तुम्ही ही पोळी खाऊ शकता, छोटी मुले खूप आवडीने खातात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने तुम्ही तिळाची पोळी बनवू शकता. पोळी छान मस्त फुगलेली आहे. पोळी छान फुगली की आपण पुन्हा तिला एकदा टर्न करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने तेल लावून घेणार आहोत किंवा तूपही लावले तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी तेल लावून घेतलेलं आहे. मी पोळी भाजताना तेलच लावून घेते आणि नंतर जेव्हा खायची असेल गरम गरम तेव्हा काढून घेतल्यानंतर तूप लावते. तूप लावलं तर खूप ते करपतं तूप, त्यामुळे मी शक्यतो तूप नंतरनं लावते. तिला मी तेल लावून छान खरपूस दोन्ही बाजूने भाजून घेतलेली आहे. अगदी टम्म फुगलेले आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अगदी झटपट आहे. याचं सारण तुम्ही अगदी 2 ते 3 महिन्यांसाठी ठेवू शकता स्टोअर करून. अशा पद्धतीने राहिलेली सर्व पोळ्या मी तयार करून घेत आहे. मुलांना अगदी तुम्ही छोट्या टिफिनलाही ही पोळी स्नॅक्स म्हणून देऊ शकता. मुले अगदी आवडीने खातात. याचं जर तुम्ही सारण बनवून ठेवलं तर ते अगदी जास्त दिवस टिकतं. त्यामुळे जर समजा घरात भाजी नसेल किंवा डब्याला नवीन काहीतरी द्यायचं असेल तेव्हाही तुम्ही बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धाही तुम्ही पोळी बनवू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.